या संपूर्ण प्रकरणामध्ये तुमचं असं म्हणणं आहे का दादा?
त्यामध्ये चौकशी होईल ना. कुणी कुणाची फसवणूक केली आणि कुणी चुका केल्या त्याबद्दलची सगळी चौकशी होईल. कुणी सांगितल्यामुळे हे घडलं, कुणाचे फोन गेलेले होते, कुणी त्याच्यामध्ये दबाव आणलेला असेल तर दबाव आणला होता का, आणला होता तर कुणी आणला होता, आणला नव्हता तर मग कुणी अधिकाऱ्यांनी असं कसं केलं, ह्या सगळ्या गोष्टी चौकशी समिती पुढे.
तुमच्या परस्पर या संदर्भातले व्यवहार झाले का असं तुम्हाला सांगायचं तुमच्या परस्पर या संदर्भातले
99% शेअर्स जे आहेत ते पार्थ पवारांचे आहेत. तर मग पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होणार का?
हे थांब रे, एक एक मिनिट, एक मिनिट.
तुमच्या परस्पर या संदर्भातले व्यवहार पार्थ यांनी केले का असं तुम्हाला सांगायचं आहे का?
याबद्दल नाही, मला हा व्यवहार झालेला माहिती नव्हता. सागर, मी तुला स्पष्टपणे सांगतो, माहिती असता तर मी तुम्हाला आधीच सांगितलं असतं, हो ह्या व्यवहारात मला माहिती आहे. मी नाही रे बाबा, ज्यावेळेस कधी कुणी काही चर्चा करतं, ते कुठल्याही व्यवहाराची असो, कुठलाही व्यवहार कुणी मला विचारलं तर मी सांगतो जे काही नियमाप्रमाणे असेल ते करा. नियमाच्या बाहेर जाऊन कुणी केलेलं मला त्या ठिकाणी चालणार नाही. मी आज दुपारी माझ्या ऑफिसच्या प्रत्येक अधिकारी जे आहेत त्यांनाही विचारलं की तुम्ही डीसीएम ऑफिसमधनं कुणाला फोन करून दबाव आणला का? कुणीही त्याचा दबाव आणलेला नाही.